नमस्कार, मी डॉक्टर कुमार कांबळे, नागपूरमध्ये प्रॅक्टिस करतो. डिप्रेशन या आजारावर काय उपचार उपलब्ध आहेत याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. डिप्रेशनची लक्षणं जर का सौम्य असतील तर घरी राहूनच डॉक्टरकडे जाऊन दाखवून घरी राहून इलाज करणं सोपं आहे. पण जर का आपल्याला डिप्रेशनची तक्रार जास्त तीव्र आहे, आपल्याला आत्महत्येची विचार वगैरे येत असतील तर आपल्याला ॲडमिट होऊन ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. डिप्रेशनच्या तक्रारीसाठी आपल्याला मानसोपचार तज्ज्ञ किंवा सायकॅट्रिस्टकडे जाणं, दाखवणं, त्यांच्याशी चर्चा करणं आणि इलाजसाठी सल्ला घेणं गरजेचं आहे. डिप्रेशनच्या तक्रारीसाठी औषध आणि समुपदेशन असे दोन्ही प्रकारचे <coughs> सॉरी दोन्ही प्रकारचे इलाज उपलब्ध आहेत. औषधाबाबत जेव्हा आपण बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न करतो तर जसं आपल्याला माहिती आहे की मेंदूमधले रसायन खालीवर झाल्यामुळे डिप्रेशनची लक्षणं उद्भवतात. तर ही औषधं जी आहेत त्याच मेंदूतल्या रसायनांचा जो समतोल आहे ते गाठण्यासाठी मदत करतात. ही औषधं आपल्या मनामध्ये दुःखापासून तर सुखापर्यंत सुखाकडे नेण्या भावना उत्पन्न करायला मदत करतात. ही औषधं आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार किंवा विचारांची सरणी बदलण्यामध्येही मदत करतात. औषधामुळे मनामधली बेचैनीसुद्धा कमी होते. औषधं व्यवस्थितरित्या घेतल्याने हळूहळू मनातले नकारात्मक विचार कमी व्हायला लागतात, झोप चांगली यायला लागते, भूकही व्यवस्थित व्हायला लागते, कामामध्ये चित्त लागायला लागतं, एकाग्रता निर्माण व्हायला मदत होते. सोबतासोबतच जेव्हा आपण औषधं घेतो तर ती किती कालावधीसाठी घेणं गरजेचं आहे, औषधाचे डोजेस कमी करणं, वाढवणं, बदलणं, हे सगळं जे काही करायचं असतं याच्यासाठी आपल्याला मानसोपचार तज्ज्ञासोबत चर्चा करणं गरजेचं आहे आणि मानसोपचार तज्ज्ञ किंवा सायकॅट्रिस्ट यांच्या सल्ल्यानेच त्यात बदल करण्यासाठी गरजेचं असतं. आपण स्वतःहून ठरवायचं नाही. सोबतच मानसोपचार तज्ज्ञाकडनं औषधं जेव्हा घेत असतो तर सोबतच आपल्याला काउन्सिलिंग किंवा सायकोथेरपी, समुपदेशन हे सुद्धा या ट्रीटमेंटचा अभिन्न अंग आहे, फार महत्त्वाचा भाग आहे. तर सायकोथेरपी किंवा काउन्सिलिंग याच्यातनं नेमकं होतं काय, तर आपल्याला नकारात्मक विचारांकडून सकारात्मक विचारांकडे जायला मदत मिळते. आपले नातेवाईक, नातलग यांच्यासोबत जे आपले संबंध आहे ते सुधरवायला मदत मिळते, त्याच्यासाठी व्यवस्थित मार्गदर्शन मिळतं. समुपदेशाच्या मदतीने आपल्याला आपला राग कंट्रोल करायला सुद्धा मदत होते. समुपदेशनामध्ये आपल्याला आपलं विचार ओळखायला ही मदत होते. सोबतासोबतच कोणत्या अशा गोष्टी आहे की ज्याच्यामुळे आपल्या मनात नकारात्मक विचार जास्त येऊ शकतात, अशा फॅक्टर्सला ओळखायला पण मदत होते.
समुपदेशन हे रेग्युलर त्याचे सेशन्स करणं गरजेचं असतं आणि मानसोपचार तज्ज्ञासोबत समुपदेशनामध्ये ज्या काही गोष्टी सुचवलेल्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये लागू करणं गरजेचं असतं. समुपदेशनाच्या मदतीनेच आपल्याला आयुष्यामध्ये काही लक्ष ठरवायलाही मदत होते आणि ते लक्ष कसे प्राप्त करायचे याचं मार्गदर्शनसुद्धा आपल्याला ठरवायला मदत होते. तर औषध उपचार आणि समुपदेशन ह्या दोघांच्या मदतीने आपण उदासीनतेची आजार किंवा डिप्रेशन याच्यावर मात करू शकतो. एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे की व्यवस्थित उपचार घेतल्याने आपण डिप्रेशनवर मात करू शकतो. याच्याकडे दुर्लक्ष करून, याच्यापासून दूर भा पळून डिप्रेशनचं इलाज काही होऊ शकत नाही. तर डिप्रेशनचा इलाज करणं महत्त्वाचं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि आपल्या माहितीत असलेल्या व्यक्तीला जर का डिप्रेशनची तक्रार आहे असं तुम्हाला वाटतं तर प्लीज त्याला मानसिक उपचार मानसोपचार तज्ज्ञाकडे जाण्याचा सल्ला द्या, न घाबरता. एवढं बोलून मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद.